बाळा तुझं कौतुकच रे बाळा, काहीतरी झालं दांडगं.
तर या ठिकाणी नागजातीचा विषारी साप आहे. त्याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टॅकल कोबरा म्हणलं जातं. भारतातील चार जे प्रमुख विषारी साप आहेत, नाग, मण्यार, घोणस, फुरसे, यापैकी हा नागजातीचा विषारी साप आहे. त्या ठिकाणी
बाळा मोठा आहे बरं का. गेलं का कोणी? आहे ना, हा पुढे सरकून गेले ते, मग सरकून गेले तिकडे. आता जरा अलीकडे होतं ते,
इकडेच तोंड आहे.
तिकडे जाणार, त्या साईडला जाणार,
गेला काय पुढे?
आहे आहे.
हा हाय ना,
तिकडे गेले ते. आता इथं होतं ना मध्ये, इकडे इकडे
हाय हाय तिथंच आहे.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आत्ता शंकर रेसिडेन्सी चंबुकडी या एरियामध्ये आले. या ठिकाणी यांच्या इथं घराच्या इथं बाहेर गटर आहे आणि त्या गटरामध्ये नागजातीचा विषारी साप येऊन बसला आहे. तर आज आपल्यासोबत सर्पमित्र दिग्विजय चौगुले देखील आहेत. तर बघूया आपण त्या सापाला आपल्याला कसं रेस्क्यू करता येईल. तर या ठिकाणी बसलाय तो साप गटरमध्ये. हे आला श्वेता इकडे. ये लवकर.
बाळा तुझं कौतुकच रे बाळा, काहीतरी झालं दांडगं.
तेलकट आहे.
ते ह्याच्यात गेल्यामुळं
तेलकट नाही हो, तेल तेलकट आहे.
तुम्हाला
निशा फोटो काढ की.
होय, फोटोवाले ग बसतीस काय जरा.
तर या ठिकाणी नागजातीचा विषारी साप आहे. त्याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टॅकल कोबरा म्हणलं जातं. भारतातील चार जे प्रमुख विषारी साप आहेत, नाग, मण्यार, घोणस, फुरसे, यापैकी हा नागजातीचा विषारी साप आहे. त्या ठिकाणी गटरामध्ये होता. कसं काय बघितलं तुम्ही? दिसला कसं काय साप?
त्या काकींना दिसला.
हा, आमच्या मुलगीला आणि आमच्या मुंबईच्या वहिन्या त्यांना भेट दिसला.
दिसला का जाताना? तर यांना दिसून आला, त्यांनी लगेचच आपल्याला फोन केला आणि आपण या ठिकाणी त्याला आता पकडले आणि ह्याला आपण आता सेफली पॅक करणार आहे आणि पुन्हा याला याच्या आदिवासीमध्ये मुक्त करणार आहे.
त्याच्या अंगात सारखं.
तर ह्या सापाला आपण आता सेफली पॅक केलंय. तर चला झालेला पुन्हा याच्या आदिवासामध्ये मुक्त करूया. तर आता रेस्क्यू केलेल्या नाग सापाला आपण या ठिकाणी रिलीज करतोय.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.